बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होताच काँग्रेसवरती आणखी एक धक्का बसलेला आहे. महागठबंधनच्या भाग म्हणून एकसष्ट जागांवरती लढलेल्या काँग्रेसला बिहारमध्ये केवळ पाच ते सहा जागांवरती विजय मिळवता आलाय. ही कामगिरी पक्षाच्या इतिहासातील सर्वात सुमार अशी कामगिरी ठरली असून राहुल गांधींच्या नेतृत्वावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. एनडीएने दोनशेहून अधिक जागा जिंकून जिंकलेल्या असून सत्तेत कमबॅक केलाय, तर आरजेडीला वीस जागांपर्यंत मर्यादित राहावं लागलं आहे. काँग्रेसला हा पराभव केवळ बिहारपुरता मर्यादित नसून गेल्या वीस वर्षात पक्षाला पंच्याण्णव पेक्षा अधिक जागेवरती निवडणुकांमध्ये धक्का बसलेला आहे. उत्तर प्रदेशपासून उत्तर पूर्वेकडे असा हा पराभव सिलसिला अधिक खंडित असा होईल हा प्रश्न पक्षांतर्गतही ऐकू येत आहे. दोन हजार वीसच्या निवडणुकीत काँग्रेसकडे एकोणीस आमदार होते, पण दोन हजार पंचवीस मध्ये ही संख्या पाचवर खाली आलेली आहे. मतदानाचा टक्का आठ पॉईंट सत्याहत्तर टक्क्यावरती पोहोचलाय, जो दोन हजार वीसच्या नऊ पॉईंट अठ्ठेचाळीस टक्क्यांपेक्षा देखील कमी आहे. पक्षानं चौतीस पॉईंट एक टक्के मतदानाचा हिस्सा मिळवला असला तर देखील आरजेडीच्या अडतीस पॉईंट नऊ टक्क्यांपेक्षा देखील तो कमी आहे. स्ट्राईक रेट हा नऊ पॉईंट आठ टक्केच राहिलाय, जे महागठबंधनला इतर घटकांपेक्षा तो कमीच आहे. फोर्ब्सच्या आणि बाकींच्या हा विजय मिळवला आहे, पण एकूणच पक्षाची संघटना कमकुवत झाली आहे. राहुल गांधींनी वोटर अधिकार यात्रा या माध्यमातून एक हजार तीनशे किलोमीटर पायी चालत बिहारमधून फिरून वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला. निवडणूक आयोगावरती विविध आरोप देखील केले. भाजपसोबत मिळून मतदार यादीत फेराफेरी केली गेली, मात्र हे आरोप मतदारांपर्यंत पोहोचलेले दिसत नाहीयेत. निवडणूक आयोगानं स्पष्ट केले की स्पेशल इंटेस इंटेन्सिव्ह जी रिव्हिजन आहे म्हणजेच एस I R ही प्रक्रिया पारदर्शक होती आणि मृत मतदारांची नावं त्यातून काढली गेली. तरी देखील काँग्रेसचे नेते पवन खेरा यांनी या निकालांना एक चमत्कार देखील म्हटलेला आहे. पक्षानं सखोल आढावा घेण्याची घोषणा केलेली आहे. तर विरोधी पक्षनेते राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसनं देशभरातील अनेक निवडणुकांमध्ये पराभवाची मालिका ही कायमच ठेवली आहे. भाजपनं हे पंच्याण्णव पराभवांचे नकाशेच व्हायरल करून काँग्रेसवरती एक प्रकारे हल्ला चढवलाय. गेल्या वीस वर्षात म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस या काळात पक्षाला जवळपास पंच्याण्णव निवडणुकांमध्ये पराभव स्वीकारावा लागला. त्यामध्ये लोकसभा, विधानसभा, स्थानिक पातळीवरील निवडणुका, त्यामुळे पक्षाला जो जनाधार आहे तो कमी होतो आहे. त्याचबरोबर पाहिलं तर संघटनात्मक दरी देखील वाढत आहे आणि नेतृत्व हे संकटात सापडले की काय अशी एक पक्षाला कुठेतरी ही एक भावना आहे. आणि त्याचबरोबर पाहिलं तर उत्तर प्रदेशात राहुल गांधींना सर्वाधिक वेळा पराभवाचं तोंड पाहावं लागलंय. वर्ष दोन हजार सात ते दोन हजार बारा, दोन हजार सतरा, दोन हजार बावीस आणि आता दोन हजार पंचवीस इथं सलग पाच विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा उल्लेख हा आलेख हा घसरलेला आहे. बिहारमध्ये काँग्रेसची अवस्था ही प्रत्येक निवडणुकीनंतर घसरतच चाललेली आहे. दोन हजार पाच, दहा आणि वीस मध्ये आणि आता पंचवीस मध्ये काँग्रेसला सर्वाधिक याचा फटका बसलेला आहे. येथे मिळवलेला विजय सुद्धा संघर्षातून मिळवलेला आहे. गुजरात राज्यात वर्ष दोन हजार सात, दोन हजार बारा, दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीस या चार निवडणुकीत काँग्रेसला गड राखताना मोठी कसरत करावी लागली. पंतप्रधानांच्या किल्ल्यात सुरुंग लावण्याचा प्रयत्न अजूनही हा यशस्वी झालेला दिसत नाहीये. गुजरातमध्ये काँग्रेस सत्तेसाठी दुसरा पर्याय हा ठरलेली नाहीये. तर मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगडमध्ये देखील वर्ष दोन हजार आठ, दोन हजार तेरा, दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस मध्ये पराभवानंतर काँग्रेसला त्यांचं संघटनही टिकवता आलेलं नाहीये. अनेक नेत्यांनी काँग्रेसकडे पाठ फिरवून भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. उत्तर पूर्वेतील मिझोराम, मणिपूर, नागालँड, त्रिपुरा, अरुणाचल प्रदेशात दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या काळात काँग्रेसला जवळपास नाकारण्यातच आले. हा भाग जणू काँग्रेसने गमावलेला आहे. गेल्या वीस वर्षात काँग्रेसने जवळपास पंच्याण्णव निवडणुकांमध्ये पराभवाचा सामना केलेला आहे. सत्ताधारी नेते विरोधी पक्षनेते राहुल गांधींना पप्पू म्हणून अनेकदा हिणवलं गेलेलं आहे. तरी देखील तरुणांमध्ये आणि सामान्य लोकांमध्ये त्यांच्याविषयी एक ओढ देखील आहे, आत्मीयता आहे. भारत जोडो यात्रा आणि न्याय यात्रेने पक्षाला काही उभारी दिली आहे. जसं की दोन हजार चोवीसच्या लोकसभेत नव्याण्णव जागा मिळाल्या, पण गर्दीचं रूपांतर मतांमध्ये आता होताना दिसत नाहीये. उत्तर प्रदेशात सपानं युतीने नऊ जागा मिळवल्या, पण विधानसभेमध्ये पराभव पत्करावा लागला. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या पट्ट्यामध्ये सत्ता गमावली आहे. दक्षिणात तामिळनाडू, केरळ, कर्नाटकात देखील धक्के बसलेत. उत्तर पूर्वे दोन हजार अठरा नंतर काँग्रेस बाहेर फेकली गेली आहे. भाजपचे नेते अमित मालवीय यांनी सोशल मीडियावरती पंच्याण्णव पराभवांचे नकाशे शेअर करून कटाक्ष केलेला आहे, त्यांच्यावर टीका केलेली आहे. rahul gandhi आणखी एक निवडणूक, आणखी एक पराभव, इलेक्ट्रॉल कॉन्ट्रोव्हर्सी, त्यानंतर त्यांना पुरस्कार मिळाला असं त्यांनी म्हटलंय. पण पक्षांतर्गत चर्चा देखील आहे. त्यानंतर कुटुंबानं सत्ता सोडून नवीन नेतृत्वाला संधी द्यावी. बिहारच्या पराभवानं काँग्रेसची शे जी वाट आहे ती शतकाकडे चाललेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वात पराभव होत आहे असं त्यांना सुचवायचं आहे. त्याचबरोबर पाहिलं बंडखोरी, संघटनात्मक कमजोरी, स्थानिक काही अभाव अशी विविध प्रमुख कारणं यामध्ये काँग्रेसच्या पराभवाची कारणं असू शकतात. अन्यथा पुढील दिल्ली, हरियाणा आणि महाराष्ट्र निवडणुकांमध्ये देखील धक्का बसण्याची शक्यता आहे. देशाच्या राजकारणात काँग्रेसचं पुनरागमन होईल की नाही हे येणारे दिवसच सांगू शकतील. एकूणच विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्या नेतृत्वाचा कस लागताना आता मात्र दिसत आहे. एकूणच येत्या काळात rahul gandhi यांच्या नेतृत्वात खरोखरच देशात पुन्हा एकदा काँग्रेसची आणि महागठबंधनची किंवा त्यांचे जे काही आहे त्यांची सत्ता येणार का हे देखील पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि काँग्रेसच्या नेतृत्वाबद्दल, rahul gandhi यांच्याबद्दल आणि निवडणुका त्या सतत हरत आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटत आहे हे कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.